Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal तालुक्यातील कंडारी गावात पाणी प्रश्नाला धरून वॉर्ड क्रमांक 4 मधील महिला पुरुषांनी भुसावळ पंचायत समितीवरती मोर्चा चढवत आपली व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु पंचायत समितीचे बीडीओ कार्यालयात उपस्थित नसल्याने या सर्व मंडळीला माघारी फिरावे लागले होते. आणि याच विषयाला धरून दिनांक 16 मार्च 2019 रोजी बीडीओंनी पाणी प्रश्नाचा तोडगा काढण्यासाठी पंचायत समितीवरती कंडारीवासियांना बोलवले होते. नागरिकांनी उपोषणाला बसणार असलेल्या सदस्यांनाही बोलवण्यात आलेले होते. यानुसार आपल्या पदाचा राजीनामा दिलेले आणि उपोषणाचा इशारा देणारे ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सूर्यभान पाटील, श्यामा मोरे यांच्यासह वॉर्ड क्रमांक 4 मधील नागरिकांनी बीडीओ यांच्या कार्यालयात जाऊन पाणी प्रश्नावर तोडगा काढत आपली बैठक संपन्न केली. यात नियोजनाअभावी कंडारी गावातील नागरिकांना पाणी मिळत नसल्याची खंत पंचायत समितीचे बीडीओ विलास भटकर यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केली.
पुन्हा या ठिकाणी आपण आव्हान केलं होतं की ग्रामपंचायत सदस्यांनी व जे काल या ठिकाणी मोर्चेकर्ते आले होते त्यांनी येऊन भेटावं आणि चर्चेतून मार्ग निघेल, तर कोणता मार्ग या ठिकाणी काढला आपण?
काल जे आले होते मंडळी, ती आज पुन्हा आली होती. त्या मंडळीच्या माध्यमातून पाणी इथं आहे, फक्त व्यवस्थापनाचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे पाणी पाहिजे तर शेवटच्या टोकापर्यंत पाणी जात नाही आहे. त्या अनुषंगाने त्यांनी आता असं त्यातून मार्ग आपण काढलेला आहे की काही जे इलिगल किंवा अर्धा इंचीच्या वरचे जे काही कनेक्शन असतील ते आम्ही ग्रामसेवकाला सांगून ते सर्व युनिफॉर्मली सर्व सरसकट अर्धा इंची करायचे, जेणेकरून शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचेल. या पद्धतीने आपण कारवाई करण्याचे त्यात नियोजित केलेले आहे.
पण सर, ग्रामसेवक येत नाही, कारण याच्या आधी पण ग्रामपंचायत सदस्यांनी असं ज्या ठिकाणी निवेदन दिलं होतं किंवा आपण काढू, पण ग्रामपंचायत सदस्य आपलं सेवक येत नाही, ग्रामसेवक पुढाकार घेत नाही या गोष्टीमध्ये.
आता हे ग्रामपंचायत बॉडी आणि ग्रामसेवक त्यांना आम्ही त्याच्या सूचना देतो. त्यांना पाहिजे तर सर्व प्रशासनाने आमच्या मार्फत जे काही सहकार्य लागेल ते आम्ही त्यांना 100% पूर्ण.
सर, नागरिकांना काय आव्हान करू इच्छिता आपण पाण्यासंदर्भात?
नागरिकांच्या आपण हे सांगेल की आता येणारा काळ हा फार हे आहे, उन्हाळा आहे. अजून जवळपास आपल्याला 4 ते 5 महिने आपल्याला पाण्याची कमतरता भासणार आहे. आज आपल्याकडे पाणी आहे, पण असलेलं पाणी आपण नियोजनबद्ध चांगल्या पद्धतीने कमी वापर करून, म्हणजे कमीत कमी वापर करून पुढील भविष्यात टिकेल ते जुलैपर्यंत, या पद्धतीने प्रत्येक नागरिकाला असं आवाहन करेल की पाणी जपून वापरा, व्यवस्थित वापरा आणि ज्या पद्धतीने पाण्याचा अपव्यय होणार नाही याची काळजी घ्या.
त्याचबरोबर गावात अवैधरित्या मनमानी कारभार करत नागरिकांनी आपापल्या घरासमोर मोठ्या पाईपची पाईपलाईन टाकून घेतल्याने वॉर्ड क्रमांक 4 मधील नागरिकांना पाणी हे सुरळीतपणे मिळत नाही आहे. म्हणून विलास भटकर यांनी कंडारी ग्रामपंचायतीतील सरपंच व ग्रामसेवक यांना येणाऱ्या 3 दिवसात गावातील अवैधरित्या टाकलेली पाईपलाईन काढून गावातील पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा, अन्यथा आपल्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात येईल असे सुद्धा ते यावेळेस म्हटले आहे. परंतु पंचायत समितीकडून अशा प्रकारचे ग्रामपंचायत प्रशासनाला पाठविलेले पत्र किंवा दिलेली आश्वासनाची पुडी ही काही नवीन नाही आहे. मोर्चा आला म्हणजे कागदोपत्री फक्त कारवाई दाखवत आपली बाजू सांभाळण्याचे काम पंचायत समिती ही नेहमी करत असते. येत्या 3 दिवसात जर गावातील अवैध पाईपलाईन कनेक्शन्स न काढल्यास आणि पाणी पुरवठा सुरळीत न केल्यास आमचा उपोषणाचा इशारा हा कायम असेल असं यावेळेस ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सूर्यभान पाटील व श्यामा मोरे यांनी पुन्हा दिलेला आहे. ही अवैध नळ कनेक्शन काढण्याची कारवाई पोलीस बंदोबस्तात पार पाडणार असल्याचे सुद्धा ते यावेळेस म्हणाले.
पे मोर्चे में आए थे पानी के विषय पे लेके, आज बैठक हुई, क्या विषय निकला है पे?
विषय गट विकास अधिकारी इनसे आज हमारी चर्चा हुई. उसमें यह हुआ कि जो मतलब 1 इंची पाइप है तो सभी पाइपलाइन निकाल करके उसको आधा इंची किया जाए और ग्राम सेवक को बुला, ग्राम सेवक वहाँ पर स्वयं आएंगे और वो देखेंगे कि आपकी पाइपलाइन बरोबर निकाला है कि नहीं, और आखिरी पाइपलाइन तक पानी वहाँ पर जाना चाहिए, ऐसा ये है.
आपल्या गावामध्ये जे पाणी अडचण आलेली आहे सर, ते खूपच भयानक अडचण आहेत आणि सर्व कॉलनीला पाण्याची खूपच अडचण आहे. आणि या अडचणीमध्ये ज्या घरांमध्ये 2 इंची जे कनेक्शन घेण्यात आलेलं आहे ते कनेक्शन काढण्यासाठी प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावे हे आम्ही विनंती करतो प्रशासनाला.
पंचायत समितीला बैठक झाली, काय वाटतं कारवाई बीडीओ करणे केली जाईल का?
समप्रमाणात जर पाणी हवं असेल तर त्यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे, परंतु ते जर करत नसतील तर आम्ही उपोषणाचा इशारा दिलेलाच आहे व तो आमचा कायम राहील.
3 दिवसाचा इशारा त्यांनी दिलेला आहे, कशा पद्धतीने कारवाई केली जाणार आहे? पोलीस बंदोबस्त वगैरे काही राहणार आहे का?
हो, त्यांनी सांगितलेलं आहे की पोलीस जर कोणी आडकाठी आणत असेल त्यात तर पोलीस बंदोबस्तात ते काढले जातील.